नमस्कार, मी पूजा, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. बिहार विधानसभा निवडणुकीचे निकाल आता लागलेले आहेत आणि एनडीएने दणदणीत विजय या निवडणुकीमध्ये मिळवलेला आहे. अर्थात महागठबंधनला मोठा धक्का बसलेला आहे. या निवडणुकीमध्ये जर आपण बघितलं तर एनडीएने बहुमताचा आकडा पार करत तब्बल एकशे सत्याऐंशी जागांवर दणदणीत विजय मिळवलेला आहे. तर महागठबंधनने आतापर्यंत जर आपण बघितलं तर बावन्न जागांवर विजय मिळवलेला आहे. म्हणजेच काय, तर महागठबंधनला मोठा धक्का बसलेला आहे आणि एनडीएचा विजय झालेला आहे. आता दुसरीकडे जर आपण बघितलं तर वेगवेगळ्या अर्थांनी बिहारची निवडणूक ही चर्चेमध्ये होती. या निवडणुकीमध्ये उतरलेले सुपरस्टार उमेदवार असतील, त्याचबरोबर जर आपण बघितलं तर महाराष्ट्रातले एक सुपुत्र हे सुद्धा या बिहारच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपलं नशीब आजमावत होते, ज्यांचं नाव होतं शिवदीप लांडे. शिवदीप लांडे हे कोण आहेत तर महाराष्ट्राचे माजी राज्यमंत्री आणि त्याचबरोबर शिंदेच्या शिवसेनेचे आमदार विजय शिवतारे यांचे जावई. हे शिवदीप लांडे अकोल्यामध्ये जन्मलेले आहेत आणि त्यांनी यानंतर जर आपण बघितलं तर त्यांच्या I P S पदाचा राजीनामा दिला आणि निवडणुकीमध्ये आपलं नशीब आजमावायला सुरुवात केली. बिहारच्या जमालपूर आणि अररिया मतदारसंघामधून ते निवडणूक लढत होते. शिवदीप लांडेंना नेमकी किती मतं मिळालेली आहेत, या निवडणुकीमध्ये नेमकं त्यांचं काय झालेलं आहे, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. यानंतर आपण शिवदीप लांडेंची थोडी माहिती सुद्धा जाणून घेऊयात. सगळ्यात पहिल्यांदा जसं की मी तुम्हाला सांगितलं, जमालपूर मतदारसंघातून त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला होता. या मतदारसंघामध्ये त्यांचं नेमकं काय झालेलं आहे, दुसऱ्या मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांचं नेमकं काय झालं हे पण मी तुम्हाला सांगते. पहिला मतदारसंघ जिथून त्यांनी निवडणूक लढवलेली होती, अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला होता, त्या मतदारसंघात त्यांचा पराभव झालेला आहे. मोठा धक्का त्यांना बसलेला आहे. फक्त एक हजार सहाशे नव्वद मतं शिवदीप लांडेंना पडलेली आहेत. आता इकडे जर आपण बघितलं तर जनता दलाच्या उमेदवाराने त्यांचा पराभव केलेला आहे. तब्बल चौथ्या नंबरला शिवदीप लांडे आलेले आहेत, म्हणजे पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या नंबरमध्ये पण त्यांचं नाव नाहीये, थेट चौथ्या नंबरला ते आलेले आहेत आणि त्यांचा पराभव झालेला आहे. पहिल्या नंबरवर म्हणजेच विजयी उमेदवार इथे जनता दलाचा आपल्याला पाहायला मिळतोय, ज्याला तब्बल एकवीस हजार पाचशे एक्क्याऐंशी इतकी मतं मिळालेली आहेत. दुसरा काँग्रेसचा उमेदवार आहे ज्यांना तेरा हजार तीनशे चौऱ्याण्णव इतकी मतं मिळालेली आहेत. तिसरा उमेदवार हा सुद्धा अपक्ष आहे ज्यांना तीन हजार पाचशे अठ्ठावन्न इतकी मतं मिळालेली आहेत. चौथे आहेत शिवदीप लांडे ज्यांना फक्त एक हजार सहाशे नव्वद मतं ही जमालपूर या मतदारसंघातून मिळालेली आहेत. दुसरा मतदारसंघ जिथून त्यांनी निवडणूक लढवलेली होती तो होता अररिया मतदारसंघ. या मतदार मतदारसंघामध्ये सुद्धा शिवदीप लांडेंना मोठा धक्का बसलेला आहे. इथे सुद्धा त्यांचा पराभव झालेला आहे. त्यांना इथे जर आपण बघितलं तर कुणी पराभूत केलेला आहे, जनता दलाच्याच उमेदवाराने पराभूत केलेला आहे आणि या उमेदवाराने शिवदीप लांडेंचा तब्बल तेरा हजार नऊशे बहात्तर मतांनी पराभव केलेला आहे. चोवीस हजार नऊशे पंधरा इतकी मतं या उमेदवाराला पडली. काँग्रेसचा दुसरा उमेदवार आहे ज्याला दहा हजार नऊशे त्रेचाळीस इतकी मतं मिळाली. तिसरा उमेदवार एम I एमचा आहे ज्यांना आठ हजार पाचशे सात इतकी मतं मिळालेली आहेत. इथे सुद्धा शिवदीप लांडे आता आपल्याला पिछाडीवर पाहायला मिळत आहेत शिवदीप लांडेंना. या मतदारसंघामध्ये सुद्धा जर आपण बघितलं तर शिवदीप लांडेंना फक्त सातशे चौतीस इतकी मतं मिळालेली आहेत. इथे सुद्धा त्यांचा दारुण पराभव झालेला आहे. या दोन मतदारसंघांमध्ये शिवदीप लांडेंनी आपलं नशीब आजमावलं होतं, कारण इथे त्यांनी काम केलेलं होतं. पोलीस दलामध्ये असताना शिवदीप लांडे मोठ्या प्रमाणात चर्चेमध्ये होते. गुन्हेगारी कशी संपवावी याकडे त्यांचा कल होता. बिहारचे सिंघम म्हणून शिवदीप लांडेंची ओळख होती. पण जर आपण बघितलं तर या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झालेला आहे, दारुण पराभव झालेला आहे, मोठा धक्का त्यांना बसलेला आहे. चौथ्या नंबरवर आपल्याला शिवदीप लांडेंचा नंबर पाहायला मिळतोय. थोडी शिवदीप लांडेंची माहिती सुद्धा मी तुम्हाला सांगते. आता जर आपण बघितलं तर शिवदीप लांडे, जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, माजी राज्यमंत्री आणि शिंदेच्या शिंदे सेनेचे आमदार विजय शिवतारे यांचे जावई आहेत. मूळचे ते अकोल्याचे, दोन हजार सहाच्या बॅचचे बिहार केडरचे I P S अधिकारी होते. बिहार पोलीस दलामध्ये तब्बल अठरा वर्ष शिवदीप लांडेंनी काम केलं आणि त्यानंतर त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. आणि याच काळामध्ये जर आपण बघितलं तर त्यांनी बिहारमध्ये हिंद सेना नावाचा पक्ष सुद्धा काढलेला होता, पण या पक्षाची नोंदणी रखडलेली होती, त्यामुळे त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा निर्णय घेतला आणि दोन मतदारसंघांमधून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला, निवडणूक लढवली, पण या निवडणुकीमध्ये त्यांना मोठा धक्का बसलेला आहे. तर शिवदीप लांडे ज्यांची बिहारमध्ये सिंगम अशी ओळख होती, महाराष्ट्रामध्ये सुद्धा शिवदीप लांडे मोठ्या प्रमाणात चर्चेमध्ये असायचे आणि याच शिवदीप लांडेंचा या बिहारच्या निवडणुकीमध्ये पराभव झालेला आहे. आणखीन तुमची काही मतं असतील ती कमेंट सेक्शनमध्ये मांडा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.